उत्कृष्ट कामगिरीबद्दल पोलीस हवालदार अमृत खेडकर यांचा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी व अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या वतीने सत्कार व सन्मान संपन्न. सोलापूर ग्रामीण पोलीस दलाची गुन्हा आढावा बैठक आयोजित केली होती. सदर बैठकीदरम्यान टेंभुर्णी पोलीस स्टेशनला कार्यरत असणारे पोलीस हवालदार अमृत खेडकर यांनी कोर्ट ड्युटी बजावताना चालू वर्षात 11 आरोपींना शिक्षा लावण्याबाबत कामकाज पाहिले आहे. सदर त्यांची कामाची दखल घेऊन उत्कृष्ट कामगिरीबद्दल पोलीस हवालदार अमृत खेडकर यांचा सन्मान आज दिनांक 12 डिसेंबर 2024 रोजी सोलापूर येथे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी व तसेच अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांनी केला. Bureau report, PK News, Solapur.